नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत पितृपक्षामध्ये घरोघरी हमखास बनवली जाणारी थापी वडी. या वडीला थापी वडीसुद्धा म्हणतात, बेसन वडीसुद्धा म्हणतात किंवा पाटवडीसुद्धा म्हणतात. बऱ्याचदा काय होतं, पाण्याचं आणि बेसनाचं अचूक प्रमाण न घेतल्यामुळे ही वडी लवकर सेटच होत नाही. पण मी पाण्याचं आणि बेसनाचं अचूक असं प्रमाण घेतल्यामुळे ही वडी बिघडण्याचा चान्सच नाही. अगदी परफेक्ट अशीच तुमची वडी बनेल. मी आपल्याला जवळून दाखवते, ही वडी थोडीसुद्धा क्रॅक झाली नाही, अगदी परफेक्ट अशी ही वडी बनली. या वड्या खायला अशासुद्धा खूप छान लागतात किंवा मग घरात भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही मसाल्याची ग्रेव्ही तयार करा आणि त्याच्यामध्ये या वड्या सोडा. खूप छान अप्रतिम अशी पाटोड्याची आमटी तयार होते. आता पितृपक्ष सुरू झालाच आहे, आपण सुद्धा माझ्या पद्धतीने अगदी न बिघडणाऱ्या पाटोड्या आपण सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी घेतलं आहे मी हे 1 कप बेसन. तुम्ही वाटीने सुद्धा माप घेऊ शकता, कुठल्याही वाटीने. बेसन चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे यातल्या पूर्ण गिठोळ्या निघून जातील. पूर्ण बेसन चाळून घेतलं मी. ज्या कपाने आपण बेसन घेतलं होतं त्याच कपाने घ्यायचं आहे 1 कप पाणी. पण हे 1 कप पाणी पूर्ण एका वेळेस टाकू नका, थोडं थोडं टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. लम्प्स झाले नाही पाहिजे याच्यामध्ये. तसं आपल्याला एकंदरीत 1 कप बेसनाला 1.5 कप पाणी वापरायचं आहे, पण इथे फक्त आपल्याला 1च कप आणि अर्धा कप आपण नंतर वापरू. बेसन चाळून घेतल्याचा एक फायदा होतो, थोड्यासुद्धा गिठोळ्या होत नाहीत. बघू शकाल आपण, खूप छान अगदी सॉफ्ट होऊन जातं. यात टाकते मी अर्धा टीस्पून मीठ किंवा मग चवीनुसार मीठ टाका. मीठसुद्धा मिक्स करून घ्या. हे बॅटर आता मी थोड्या वेळ एका बाजूला ठेवून देते. या घेतल्या आहेत मी 4 तिखट हिरव्या मिरच्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकल्या. 6 ते 7 लसण पाकळ्या घ्यायच्या, अर्धा टीस्पून जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व साहित्य आपल्याला आता मिक्सरला पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही थोडंसं आलंसुद्धा टाकू शकता. मिक्सरमधून मी हे थोडंसं जाडसरच फिरवून घेतलं. गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यात टाकते मी 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यात टाकते अर्धा टीस्पून मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची, छान खमंग फोडणी बसली पाहिजे. मोहरी चांगली झाल्यानंतर यात टाकते मी थोडासा हिंग आणि हे तयार केलेलं वाटण. थोडं या वाटणाला परतवून घेऊ.
थोडीशी म्हणजे 1/4 टीस्पून हळद टाकायची. हळदसुद्धा मिक्स करून घेऊया. या वाटणाचा थोडा कच्चेपणा निघू द्यायचा. कच्चेपणा निघाल्यानंतर आता यात टाकायचं आहे आपल्याला ज्या वाटीने बेसन घेतलं होतं आणि पाणी घेतलं होतं त्याच कपाने म्हणजे अर्धा कप पाणी. तुम्ही जर वाटी वापरत असाल तर 1.5 वाटी एकंदरीत पाणी आणि कप वापरत असाल तर 1.5 कप पाणी. आधी आपण 1 कप वापरलं, आता हे अर्धा कप. आपण जे बेसनाचं बॅटर तयार करून ठेवलं होतं ते आता यात टाकायचं आणि याला एकसारखं हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. लो फ्लेमवर बेसन घट्ट होईपर्यंत आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. मीठ तर आपण आधीच टाकलेलं आहे. एकसारखं याला मात्र हलवत राहायचं, म्हणजे याच्यामध्ये लम्प्स नाही झाले पाहिजे, गिठोळ्या तयार व्हायला नको याच्यामध्ये, त्याच्यामुळे याला एकसारखं हलवत राहायचं. हे पटकनच घट्ट व्हायला सुरुवात होतं, याला जास्त वेळ लागत नाही, फक्त याला एकसारखं हलवत मात्र राहायचं. मिश्रण बघू शकाल आपण आता छान अगदी पूर्ण घट्ट झालं आणि कढईला थोडंसुद्धा खाली लागलं नाही. याला आता काय करायचं, थोडंसं झाकण ठेवून याच्यामध्ये वाफ भरू द्यायची, म्हणजे थोडासा जो कच्चेपणा बेसनामध्ये असेल तो निघून जाईल. 2 मिनिटासाठी याच्यावर मी झाकण ठेवते आणि याच्यामध्ये छान वाफ भरू देते. 2 मिनिट झाले याला, याच्यामध्ये चांगली वाफ पण भरल्या गेली. आता आपण झाकण काढून घ्यायचं. अगदी छान मस्त शिजलं हे. आता गॅस बंद केला तरी चालतो आणि गॅस बंद करून याच्यावर परत थोड्या वेळ झाकण ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपल्याला ज्यामध्ये सेट करायचं आहे त्याला आपण तेल लावून घेऊया त्या डिशला. आता मी गॅस बंद करून देते आणि याला असंच राहू देते. स्टीलच्या ताटामध्ये मी याला छोट्या सेट करणार आहे. मी याला थोडंसं तेल लावून घेते. तुमच्याकडे जे असेल, छोटं असू द्या मोठं असू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही सेट करू शकता. स्टीलचं ताट घ्या किंवा प्लॅस्टिकची डिश घ्या, कशातही हे छान सेट होतं. तेल सगळीकडनं व्यवस्थित पसरवून घ्यायचं. हे आता गरम गरमच ताटामध्ये काढून घ्यायचं. हे पूर्ण मिश्रण मी याच्यामध्ये काढून घेतलं. याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा मग एखादी वाटी घ्यायची आणि याला सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं. या वड्या तशा खूप अशा पातळ वगैरे नसतात, थोड्याशा जाड ठेवायच्या, म्हणजे त्या वाढायला पण सोप्या पडतात आणि दिसायला पण छान दिसतात. हे मिश्रण मी सगळीकडे एकसारखं सेट करून घेतलं. तुम्ही एखादी वाटी घेऊन सुद्धा छान सेट करू शकता. वाटीला थोडं तेल लावायचं आणि सेट करून घ्यायचं. हे गरम असतानाच आता याच्यावर आपण टाकूया थोडेसे तीळ. ऑप्शनल आहे, तीळ टाकायचे असेल तर टाका, नाहीतर नका टाकू. थोडासा सुक्या खोबऱ्याचा किस आणि थोडीशी कोथिंबीर.
हे सुद्धा थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे याला व्यवस्थित चिपकेल ते. हे मिश्रण आता पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला याच्या वड्या नाही पाडायच्या आहे. हे असंच थंड करायला ठेवून द्यायचं. 15-20 मिनिट लागतील याला थंड व्हायला. आणि आपण पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित घेतलं असल्यामुळे आपल्या वड्या थोड्यासुद्धा बिघडणार नाही, अगदी व्यवस्थित येतील. आणि खाली कढईला ही जी थोडी खरडण लागलेली असते, ही खरडण अशीच खाण्यात खूप मज्जा आहे. आम्ही तर लहानपणी खरडण खायसाठी भांडण करायचो. ही खरडण तर खायला खूप छान लागते, खाऊन टाकायची हिला. हे पूर्ण थंड झालं, बघू शकाल आपण कडेने हे सुटायला लागलं, म्हणजे अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता याला आपण कट करू शकतो. तुमच्या आवडीनुसार याच्या तुम्ही चौकोनी किंवा मग शंकरपाळ्यासारख्या छोट्या मोठ्या वड्या कट करून घ्या. बघू शकाल आपण किती छान या वड्या तयार झाल्या. एवढ्या जाडीच्याच या वड्या करायच्या, थोड्यासुद्धा कुठे तुटल्या नाही, काही नाही, कारण हे छान शिजलं. तर आपण सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा, पाटोड्या म्हणा, वड्या म्हणा, बेसनवडी म्हणा. आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.